अद्रक खाण्याचे फायदे शास्त्र आणि पारंपरिक उपचार पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणावर मान्य आहेत. अद्रक हा आयुर्वेदिक औषधामध्ये प्राचीन काळापासून वापरला जात आहे. याचे सेवन केल्याने शरीरासाठी खालील फायदे मिळतात. 1. पचन सुधारते. अद्रक पचन संस्थेचे कार्य सुधारण्यात मदत करते. अपचन, गॅस आणि पोट फुगणे यासारख्या तक्रारी कमी होतात. आल्यामध्ये जिंजरॉल्स नावाचे घटक असतात, जे पचन संस्थेत चालना देतात. 2. जळजळ कमी करते. अद्रकमध्ये जळजळ कमी करणारे घटक असतात, जे सांधेदुखी, गठिया यासारख्या समस्यावर गुणकारी आहेत. शरीरातील सूज कमी करण्यासाठी अद्रक उपयुक्त ठरते. 3. प्रतिकारशक्ती वाढवते. आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकतात आणि प्रतिकारशक्ती मजबूत करतात. सर्दी, खोकला आणि ताप यासाठी आले अत्यंत प्रभावी आहे. 4. हृदयासाठी फायदेशीर. आले रक्तभिसरण सुधारते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी अद्रक उपयोगी आहे. 5. शरीराचे वजन नियंत्रित ठेवते. अद्रक शरीरातील मेटाबॉलिझम सुधारण्यास मदत करते. चरबी कमी करण्यात आणि वजन आटोक्यात ठेवण्यास याचा मोठा फायदा होतो. 6. उलट्या होण्यावर उपचार. गरोदरपणातील उलट्या, सफर करताना होणारी मळमळ यावर अद्रक अतिशय उपयुक्त आहे. उलट्या कमी करण्यासाठी आल्याचा रस किंवा चहा फायदेशीर ठरतो. 7. मधुमेहावर नियंत्रण. आल्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. टाईप 2 डायबेटीस असलेल्या लोकांसाठी हे फायदेशीर आहे. 8. घसा दुखणे आणि श्वसन मार्गाचे विकार कमी करतो. अद्रकाचा गरम पाणी किंवा चहा स्वरूपात उपयोग केल्याने घसा दुखणे कमी होतो. दम्यासारख्या श्वसनाच्या विकारावर अद्रक उपयोगी आहे. 9. वात आणि मासिक पाळीतील वेदना कमी करतो. मासिक पाळीतील कळा कमी करण्यासाठी अद्रक प्रभावी आहे. वातदुखीसाठी आल्याचा लेप लावणे फायदेशीर ठरते. 10. त्वचेची गुणवत्ता सुधारते. आल्याचा अँटीऑक्सिडंटमुळे त्वचेला चमक येते. मुरुमर आणि त्वचा विकारावर अद्रकाचा वापर केला जातो. आल्याचा उपयोग कसा करावा? 1. आल्याचा चहा. रोज सकाळी आल्याचा चहा घेतल्याने पचन सुधारते. 2. आल्याचा रस मधासोबत घेतल्यास सर्दी खोकल्यावर आराम मिळतो. 3. आल्याची पावडर जेवणात किंवा पाण्यात मिसळून वापरता येते. 4. आल्याचा लेप सांधेदुखीसाठी बाहेरून लावला जातो. सूचना: अतिप्रमाणात अद्रक खाल्ल्याने ॲसिडिटी किंवा गॅसचा त्रास होऊ शकतो. काही आजारामध्ये अद्रक खाण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्या. निष्कर्ष: अद्रक हे आरोग्यासाठी अमृतासमान आहे, परंतु ते योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने वापरले पाहिजे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.